नमस्कार मित्रांनो, दर महिन्याला पगार होतो पण 20 तारखेपर्यंत पैसे कुठे गेले हेच कळत नाही किंवा खूप ठरवून सुद्धा पैसेच बाजूला पडत नाही. असं तुमच्यासोबत देखील होतं का? जर उत्तर हो असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण फिनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय आणि त्यामध्ये कुठल्या स्टेप्स असतात हे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. माझं नाव श्रीकांत. मी आणि माझी टीम दर आठवड्याला अशा अवघड वाटणाऱ्या फिनान्शियल कन्सेप्टवर अतिशय सरळ, साध्या, सोप्या आणि आपल्या मराठी भाषेत तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तर आता बोलूया फिनान्शियल प्लॅनिंग बद्दल. अनेक लोकांना असं वाटतं की त्यांनी काही म्युच्युअल फंड्स घेतले किंवा काही स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट केलं की झालं त्यांचं फिनान्शियल प्लॅनिंग. मात्र फिनान्शियल प्लॅनिंग हे एक डेस्टिनेशन नसून ही एक जर्नी आहे आणि यामध्ये अनेक स्टेप्स इन्क्लूड होतात. सर्वात पहिली स्टेप म्हणजे आपलं इन्कम आणि एक्सपेन्स हे नीट समजून घेणं. बऱ्याच लोकांना त्यांचं महिन्याचं एक्झॅक्ट इन्कम किती आहे आणि ते किती खर्च करतात हेच माहीत नसतं. त्यामुळे पहिली स्टेप म्हणजे आपलं इन्कम आणि एक्सपेन्स समजून घेणं आणि ते कागदावर नीट लिहून काढणं. आता इन्कम मध्ये आपली महिन्याची सॅलरी, या व्यतिरिक्त आपण जर काही FD केली असेल तर त्यावर मिळणारं व्याज, स्टॉक्स घेतले असतील तर स्टॉक्सवर मिळणारा डिव्हिडंड, काही घर किंवा गाळा हा रेंटवर दिला असेल तर त्यातून मिळणारा रेंट, हे सगळ्या प्रकारचं उत्पन्न मिळून आपलं महिन्याचं इन्कम तयार होतं. एक्सपेन्समध्ये जर आपण होम लोन घेतलं असेल तर होम लोनचा EMI, car लोनचा EMI, वेगवेगळे बिल्स, अशा सगळ्या गोष्टी मिळून आपला एक्सपेन्स तयार होतो. आपल्याला जर आपला इन्कम आणि एक्सपेन्स जर एक्झॅक्टली माहित असेल तर आपण आपल्या महिन्याचं व्यवस्थित असं बजेट तयार करू शकतो. जनरली फायनान्सच्या भाषेत बोलायचं ठरलं तर आपलं इन्कम हे तीन विभागात विभागलं गेलं पाहिजे. त्यालाच 50-30-20 रूल असं देखील म्हणतात. म्हणजे नेमकं काय, तर आपल्या इन्कमच्या 50% भाग हा आपल्या गरजांवर खर्च व्हायला हवा. तर आपली गरजा म्हणजे कुठल्या, तर कार लोन, होम लोन, महिन्यातले असे बिल्स की जे आपण अवॉइडच करू शकत नाही, यावर तुमच्या सॅलरीचा किंवा टोटल इन्कमच्या 50% पार्ट हा खर्च व्हायला हवा. उरलेला 30% पार्ट हा तुमच्या वॉन्ट्स म्हणजेच हाऊस या कॅटेगरीमध्ये खर्च केला गेला पाहिजे. मग त्यामध्ये कुठल्या गोष्टी इन्क्लूड होतात, तर तुम्हाला कुठे ट्रिपला जायचंय, बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जायचंय, तुमचे वेगवेगळे OTT subscription, या सगळ्या गोष्टी या 30% म्हणजे वॉन्ट सेक्शन मध्ये यायला हव्यात. मग 50 आणि 30 झाल्यानंतर जो 20% उरतो तो आयडियली तुमचा सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटचा पोर्शन हवा. 20% ही तुमची मिनिमम इन्व्हेस्टमेंट महिन्याला झालीच पाहिजे, असं एक टार्गेट आपण ठेवलं पाहिजे. आणि जसं जसं आपलं इन्कम वाढेल तसं तसं हा सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटचा पोर्शन पण वाढवत नेला पाहिजे.
दुसरी स्टेप्स म्हणजे आपल्याला आपले गोल माहीत असणं आवश्यक आहे. आता जसं पहिल्या स्टेपमध्ये होतं की जसं अनेकांना त्यांचे इन्कम एक्सपेन्स माहीत नसतात, तसंच दुसऱ्या स्टेपमध्ये आपण बऱ्याचदा आपले गोल्सच डिसाईड करत नाही. त्यामुळे आपल्याला आपले गोल्स एकदा डिसाईड केले, त्यानुसार स्टेप्स घेणं हे शक्य होतं. गोल्स शिवाय फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे आपण गुगल मॅप शिवाय प्रवासाला निघालो अशा प्रकारची परिस्थिती. जनरली आपले गोल्स हे 3 कॅटेगरीमध्ये डिवाइड होतात. एक म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स, की पुढच्या 0 ते 2 वर्षात तुम्हाला काय अचीव्ह करायचं हे तुमचे शॉर्ट टर्म गोल असू शकतात. तर यामध्ये तुम्हाला नवीन फोन घ्यायचा आहे किंवा तुमच्या फॅमिली सोबत तुम्हाला ट्रिपला जायचंय फॅमिली ट्रिपसाठी, हे तुमचे शॉर्ट टर्म गोल असू शकतात. मिड टर्म गोल हे तुमचे साधारण 3 ते 5 वर्ष या कालावधीत असतात. तर यामध्ये तुम्ही तुमचं हायर एज्युकेशन प्लॅन करताय किंवा तुम्ही एखादी नवीन कार घेण्याचा प्लॅन करताय, हे तुमचं मिड टर्म गोल असू शकतं. आणि तुमचं लॉंग टर्म गोल म्हणजे ज्या गोलसाठी तुमच्याकडे आजपासून 7 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकचा कालावधी आहे, अशा गोलला लॉंग टर्म गोल म्हटलं जातं. लॉंग टर्म गोलमध्ये जनरली तुम्हाला नवीन घर घ्यायचंय किंवा तुम्हाला लहान मुलं असतील तर त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च किंवा तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग, या गोष्टी तुमच्या लॉंग टर्म गोलमध्ये इन्क्लूड होतात. आपल्याला आपले गोल जर आयुष्यातले माहीत असतील तर आपण ती परिस्थिती अधिक चांगल्या रीतीने हाताळू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी आपले गोल माहीत करून घेणं आणि ते व्यवस्थित कागदावर उतरवणं हे फार गरजेचं आहे. पुढची स्टेप म्हणजे इमर्जन्सी फंड तयार करणं. तर इमर्जन्सी फंड म्हणजे नेमकं काय, तर जसं नाव सजेस्ट करतं, इमर्जन्सी म्हणजेच कुठल्या तरी अनएक्सपेक्टेड सिच्युएशन मध्ये लागणारा फंड. की उदाहरणच द्यायचं झालं तर नोकरीत अचानक घेतलेला ब्रेक किंवा घरात अचानक काही हॉस्पिटलायझेशन झालं तर अशा वेळी उपयोगी पडणारी रक्कम म्हणजे तुमचा इमर्जन्सी. तर हा इमर्जन्सी फंड किती असला पाहिजे, तर सॅलरीड प्रोफेशनल जे असतात की ज्यांना महिन्याच्या शेवटी एक फिक्स्ड कॅश फ्लो मिळतो, एक फिक्स सॅलरी मिळते, अशा लोकांचा 6 महिन्यांचा पगार हा त्यांचा इमर्जन्सी फंड असला पाहिजे. या उलट जे लोक बिझनेस करतात त्यांचा कॅश फ्लो हा प्रत्येक महिन्याला फिक्स नसतो, तर अशा लोकांच्या साधारण 9 महिन्याचा खर्च हा इमर्जन्सी फंड असला पाहिजे. आणि हा इमर्जन्सी फंड कुठे इन्व्हेस्ट करायचा, तर हा अशा इन्स्ट्रुमेंट्स मध्ये इन्व्हेस्ट करायचा की जिथून तो लवकरात लवकर आपल्यासाठी उपलब्ध होऊ शकतो. यामध्ये उदाहरणच द्यायचं झालं तर आपण तो फंड हा सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये ठेवू शकतो किंवा लिक्विड म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. पुढची स्टेप म्हणजे एक व्यवस्थित इन्शुरन्स असणं. तर अनेक लोकांना इन्शुरन्स म्हणजे खर्च वाटतो, पण इन्शुरन्स म्हणजे खर्च नाही, तर ती तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेची हमी आहे. आपण नवीन मोबाईल घेतला की त्याला सर्वात आधी कव्हर घालतो, मात्र आपल्या आयुष्याला आणि आरोग्याला कव्हर करायचं विसरतो. त्यामुळे आपल्याकडे एक चांगला टर्म इन्शुरन्स आणि एक चांगला हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे.
तर प्रत्येक अर्निंग पर्सन म्हणजे जी व्यक्ती कमावते अशा व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. तर टर्म इन्शुरन्स किती असला पाहिजे? तर साधारण आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या 15 ते 20 पट इतका टर्म इन्शुरन्स असला पाहिजे. म्हणजे एखाद्याचं वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपये असेल तर साधारण 1.5 ते 2 कोटी इतका त्याचा टर्म इन्शुरन्स असला पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की 1.5 ते 2 कोटीचा टर्म इन्शुरन्स घ्यायला खूप जास्त प्रीमियम द्यायला लागेल. मात्र टर्म इन्शुरन्स हा आपण जितक्या लवकर म्हणजे कमी वय असेपर्यंत घेऊ तितका आपल्याला त्याचा प्रीमियम कमी असतो. त्यामुळे लवकरात लवकर टर्म इन्शुरन्स घेणं हे खूप गरजेचं असतं. एकदा टर्म इन्शुरन्स घेतला की पुढची स्टेप म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. आज भारतातलं मेडिकल इन्फ्लेशन हे खूप वेगाने वाढतंय आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीकडे हेल्थ इन्शुरन्स असणं हे खूप गरजेचं आहे. जे लोक सॅलरीड प्रोफेशनल असतात त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना साधारण त्यांच्या एम्प्लॉयर कडून हेल्थ इन्शुरन्स दिला जातो. पण त्या व्यतिरिक्त देखील आपला एका चांगल्या रकमेचा हेल्थ इन्शुरन्स असणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या वर सांगितलेल्या चारही स्टेप पूर्ण झाल्या की मग आपली इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू होते. अनेक लोकांना बचत आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट या दोन्ही गोष्टी एकच वाटतात. पण बचत म्हणजे तुम्ही वाचवलेले पैसे आणि असे पैसे जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतात. तर इन्व्हेस्टमेंट करणं हे का गरजेचं आहे? तर एक उदाहरण देतो. साधारण 5-6 वर्षापूर्वी सोनं हे 25,000 रुपये तोळा होता. तेव्हा आपण 1.25 लाख रुपयामध्ये 5 तोळे सोनं घेऊ शकत होतो. मात्र आता सोन्याचा भाव हा 1.25 लाख रुपये तोळ्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे आज तेवढ्या पैशात तुम्ही फक्त एकच तोळा सोनं घेऊ शकता. त्यामुळेच पैशाची पर्चेसिंग पॉवर ही इन्फ्लेशन नुसार कमी होत असते. त्यामुळे वेळेवर आपण आपले पैसे हे योग्य असेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करणं हे खूप गरजेचं आहे. तर इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला बऱ्याच असेट क्लासेसचे ऑप्शन्स असतात. उदाहरण द्यायचं झालं तर FD, real estate, gold, mutual fund, bonds, stock market. तर याच्यात नेमकं कुठे इन्व्हेस्ट करायचं हे कसं ठरणार? तर आधी आपण आपली रिस्क ॲपिटाईट म्हणजे आपली रिस्क घेण्याची क्षमता किती हे तपासून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपला टोटल इन्व्हेस्टमेंट हॉरिझॉन म्हणजे आपण किती काळासाठी इन्व्हेस्टमेंट करणार आहोत हे तपासलं पाहिजे. या दोन गोष्टींची सांगड घालून आपण कुठल्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करायचं हे शिकू शकतो. आता मी या सगळ्या असेट क्लास बद्दल बोलायला बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे यातला प्रत्येक असेट क्लास हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अधिक विस्ताराने समजून घेणार आहोत. या व्हिडिओचा उद्देश हा तुम्हाला फिनान्शियल प्लॅनिंगच्या प्रत्येक स्टेपचा ओव्हरव्ह्यू देणं हा आहे. त्यामुळे या असेट क्लास बद्दल आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू.
फायनान्शियल प्लॅनिंग करताना काही गोष्टी आहेत की ज्या आपण प्रकर्षाने टाळायला हव्या. पहिली गोष्ट म्हणजे अति कर्ज घेणं आणि विशेषतः क्रेडिट कार्डचा अतिवापर टाळणं. जिथे गरजेचं आहे तिथे क्रेडिट कार्ड नक्कीच उपयोगी आहे, पण क्रेडिट कार्डचा व्याजदर हा जनरली खूप जास्त असतो, त्यामुळे क्रेडिट कार्डवरचा अनावश्यक खर्च हा आपण टाळायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे अजून खूप वेळ आहे, फिनान्शियल प्लॅनिंग नंतर बघू असा विचार करणं. त्यामुळे आहे तिथून सुरुवात करा, आहे तितक्या रकमेपासून सुरुवात करा, मात्र फिनान्शियल प्लॅनिंगच्या मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप्स फॉलो करा. तिसरी गोष्ट म्हणजे वेळेवर इन्शुरन्स न घेणं. यामुळे आपल्याला अचानक काही इमर्जन्सी आली तर आपल्याकडे साचवलेली किंवा इन्व्हेस्ट केलेली सगळी रक्कम आपल्याला आहे त्या परिस्थितीत ब्रेक करावी लागेल आणि त्यामुळे आपला मोठा लॉस होऊ शकतो. चौथी गोष्ट आपण अवॉइड करायला हवी ती म्हणजे दुसऱ्याला ब्लाइंडली फॉलो करणं. एखाद्या व्यक्तीने एखादा स्टॉक घेतला, त्याचा खूप फायदा झाला म्हणून आता मी तोच स्टॉक घेतला पाहिजे किंवा मी त्याच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे असा विचार करणं, त्यामुळे आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि शेवटची गोष्ट म्हणजे लक्झरी शॉपिंग किंवा इम्पल्स शॉपिंगवर खूप खर्च करणं. तर फिनान्शियल प्लॅनिंगमध्ये आपण या चुका जर अवॉइड केल्या तर आपण अधिक चांगल्या रीतीने फिनान्शियल प्लॅनिंग करू शकतो आणि आपले गोल्स हे लवकरात लवकर अचीव्ह करू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो, तर आपलं इन्कम आणि एक्सपेन्स हे समजून घ्या आणि आपलं एक बजेट बनवा. त्यानंतर आपले फिनान्शियल गोल ठरवा. हे या दोन गोष्टी पूर्ण झाल्या की आपला इमर्जन्सी फंड तयार करा. त्यानंतर एक योग्य इन्शुरन्स लवकरात लवकर घ्या आणि वरील चारही स्टेप्स पूर्ण झाल्या की मग आपली इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू करा. लक्षात ठेवा, अजून खूप वेळ आहे किंवा खूप पैसे आल्यावर सुरू करू असा विचार न करता आहे त्या परिस्थितीतून मार्ग काढा आणि कामाला लागा. आणि सर्वात महत्वाचं, स्वप्न ही फ्री असतात, मात्र ती पूर्ण करायला एक चांगला प्लॅन खूप आवश्यक असतो. त्यामुळे लवकरात लवकर आपलं फिनान्शियल प्लॅनिंग सुरू करा. तुमचे काही डाऊट्स असतील किंवा काही फीडबॅक असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या मराठी बांधवांपर्यंत हा शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी फिनान्शियल प्लॅनिंगच्या स्टेप्स ह्या अधिक डिटेलमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सगळेजण सोबत शिकू आणि सोबत पुढे जाऊ. धन्यवाद.